सोलापूरच्या पत्रकार बंधू भगिनींनो आणि व्यासपीठावरील माझे सगळे सहकारी, सोलापूरचं वातावरण जसं जसं तापतंय तसं तसं निवडणुकीची हवा, वातावरण दोन्ही तापायला लागलंय. त्याच्यामुळे अनेक विषय सगळे सुरू आहेत. एक अशाच महत्वाच्या विषयावरती आज बोलण्यासाठी मी इथे आलो आहे. भारतीय जनता पार्टीने नुकताच काही दिवसापूर्वी संकल्पपत्र घोषित केलं आणि या संकल्पपत्राचं वैशिष्ट्य म्हणजे हे केवळ कागदावरचं संकल्पपत्र नव्हतं, जे काँग्रेस नेहमी जाहीरनाम्याच्या रूपात सादर करते, तर देशभरातल्या लाखो लोकांच्या सूचना आम्ही मागवल्या होत्या आणि त्या सूचनांचा अंतर्भाव करत समाजातील सर्व घटक, मग त्या तरुण आहेत, महिला आहेत, इतर सगळे घटक आहेत, या सगळ्या घटकांचा विचार करत पुढच्या कालावधीमध्ये विकसित भारताचा संकल्प कसा असेल, समृद्धीचा संकल्प कसा असेल हे सादर करणारं संकल्पपत्र जाहीर केलं. तर प्रामुख्याने समान नागरिक कायदा, एक देश एक निवडणूक, 70 वर्षावरील नागरिकांस मोफत उपचार, 3 कोटी लखपती महिलासहित सर्व देशातील महिलांचं सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास, रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पुढील 5 वर्ष मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस पुरवठा, त्याचबरोबर 1 कोटी घरांना सौर ऊर्जा, अशा अनेक गोष्टी शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये तरी म्हणजे केंद्रातलं 6,000 सन्मान निधी आहे किंवा महाराष्ट्रातील 6,000 सन्मान निधी अशी 12,000ची आता आपण देतोच आहोत. त्यामुळे प्रत्यक्ष वास्तवात सर्व गोष्टींचा विचार करून पुढच्या 25 वर्षामध्ये एक समृद्ध भारताचं स्वप्न साकार करताना सर्वसामान्यांना बदल कसा घडेल हे करणारे संकल्पपत्र आहे. काँग्रेसप्रमाणे निव्वळ आश्वासनाचा केवळ कागदी पेटारा ही भारतीय जनता पार्टीची पद्धत नाही आणि म्हणून त्यालाच आम्ही मोदीजींची गॅरंटी, कारण मोदीजी म्हणतात जे मी सांगतो ते मी करून दाखवतो.
मला तुम्हाला इथल्या सगळ्यांना आठवत असेल, 6 दशकापूर्वी काँग्रेसने नारा दिला होता गरिबी हटावचा. नारा दिला, पण प्रत्यक्षामध्ये गरिबी काही हटलीच नाही. किंबहुना ती दरिद्री रेषा दिवसेंदिवस डार्क होत गेली, अधिक मोठी होत गेली. आणि अशा पद्धतीने तरुणांच्या रोजगार संधी गेल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान तर आपण बघितला, 52 साली त्यांना पराभूत केलं गेलं. आर्थिक अडचणीत शेतकरी सापडला होता. सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाविकास आघाडी सरकारच्या केंद्रात ज्यावेळी 6 ते 14चा कालखंड होता युपीए सरकारचा, त्या काळात झाल्या. आणि त्यामुळे एका अर्थाने दुर्लक्षित काँग्रेसच्या धोरणात जी धोरणं होती ती विकासाकडे दुर्लक्ष करणारी होती, ज्याचा परिणाम भारताला भोगावा लागला. या उलट गेल्या 10 वर्षामध्ये काँग्रेसने निर्माण केलेल्या अनेक समस्या तर या सरकारने सोडवल्याच, पण 47 पर्यंत विकसित भारत समृद्ध देश म्हणून ताठ मानेन जगात नेतृत्व करेल असा मोदींचा विश्वास आहे. आणि त्या संदर्भातलं सर्वसामान्यांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब या संकल्पपत्रात दिसतं, ही वस्तुस्थिती आहे. मी मगाशी म्हणालो, महिला शक्ती, युवा शक्ती, शेतकरी, गरीब हे साधारणतः 4 घटक आहेत, ज्या 4 घटकांसाठी आणि मोदीजी तर म्हणतात जगात सर्वत्र या 4च खऱ्या जाती आहेत. त्यामुळे या समाज घटकांना सक्षम करण्याचं काम हीच मोदीजींची गॅरंटी. आणि मग त्यातनं ज्या 30 लाख सूचना, मग सुरुवातीला उल्लेख केला की ज्या 3 महिन्यापूर्वी आम्ही सूचना मागवल्या, त्यावेळी देशभरातनं 30 लाख लोकांनी आपलं म्हणणं की समृद्ध विकसित भारताचा कसा असावा संकल्पपत्र त्यासाठी पाठवल्या आणि त्यातलं सूचनांचा सगळा अभ्यास करून हे संकल्पपत्र सादर केले. आणि म्हणूनच एका अर्थाने सर्वसमावेशक असं हे संकल्पपत्र आहे. 80 कोटी लोकसंख्येला 5 वर्ष पुढची धान्य, मोफत धान्य जी 20 मध्ये कोरोना काळात सुरू झाली ती पुढे चालू ठेवणार आहे. 70 वर्षावरील नागरिकांना मोफत उपचार आपण करणार आहोत. PM आवास योजनेतून पुढील 3 कोटी घरं मोफत घर कशा पद्धतीने होत आहे, त्याचं क्रेडिट कोण घेऊन जात आहे, कोण बांधतंय, अचानक स्टेजवरती कौतुक कोण करतं, मग आता निवडणूक आली की भूमिका कोण बदलतं, हे सोलापूरकरांना वेगळं सांगायची गरज नाही. कदाचित तुम्ही प्रश्न विचारालच.
त्यामुळे पाईपद्वारे घरगुती गॅस जोडणी, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून पहिल्या टप्प्यात 1 कोटी घरांना सौरयंत्र, 10 लाख लोकांना विनातारण विना गॅरंटी कर्जाची 20 लाखापर्यंतची मर्यादा वाढ, सामान्य घरातील तरुणांना व महिलांना व्याजमुक्त विनातारण कर्ज आणि PM किसान कल्याण योजनेअंतर्गत पुढील वर्षासाठी 5 वर्षासाठी आर्थिक 6,000 रुपये देण्याची मोदी यांची गॅरंटी आहे. पीक विमा योजना तर शेतकरी, हे झालं पीक शेतकऱ्यांसाठी, अजून पीक विमा योजना मजबूत करण्यात येणार आहे. आधारभूत किमती म्हणजे माझा बऱ्याच वेळ शेतकरी काँग्रेस नेते तावातावाने बोलतात, माझं त्यांना आवाहन आहे की 2014 पूर्वीच्या UPA सरकार असताना काय आधारभूत किमती होत्या, हमीभाव काय होते आणि या सरकारचे हमीभाव काय, कधीतरी एकदा चर्चा करणार या, त्यांचं स्वागत आहे. त्यामुळे खाद्यतेलात आत्मनिर्भरता आणण्यासाठी प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर अन्न, ज्या सगळ्या आपलं अन्न आहे त्यांना जगाची बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी प्रयत्न आपण करतोय. पुढील 5 वर्षात सिंचन क्षेत्रात भाग आपण भर घालण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे सातत्याने आपण पाहतोय, काल पाऊस आला, शेतकऱ्यांना पावसाला याला अचानक अवकाळी पाऊस येतोय, उभं पीक खराब होतं किंवा पीक काढून ठेवलं असेल तर पावसामुळे नुकसान होतं. हे थांबवण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक स्वतंत्र उपग्रह जो या पद्धतीने हवामान बदलाचा अंदाज बांधेल आणि शेतकऱ्यांना तातडीने तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील, डिजिटल सुविधा उपलब्ध दिल्या जातील, हे एक महत्वाचं या संकल्प पत्रातलं महत्वाचं घोषणा आहे. त्यामुळे उत्पादन क्षेत्राचा जागतिक याच्यातला अव्वल दर्जा आपण प्राप्त करून देण्यासाठी, रोजगार तरुणांसाठी आपण करतो, पत पुरवठा करण्यासाठी वेगळ्या गोष्टी आहेत, त्या खूप गोष्टी आहेत. माझ्या सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टींचा किती विचार केला आहे. इथं आमच्या महिला ताई वर्ग सगळ्या उपलब्ध बसल्या आहेत आणि महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह नसणं हे फार मोठी समस्या आहे. त्यामुळे सकाळी मुंबई पुण्यातली कामाला जाणारी महिला संध्याकाळपर्यंत ती अत्यंत अवघडलेल्या अवस्थेत असते, कारण ती कुठे व्यवस्था नसते. अशा प्रकारे महिलांना सार्वजनिक ठिकाणी शौचालयांची किंवा स्वच्छतागृहांची साखळी उभारणं हे एक मोठं काम आपण करतोय. महिलांच्या तक्रारी निवारणासाठी पोलीस ठाण्यात विशेष यंत्रणा आणखी निर्माण स्ट्रॉंग करतोय आपण. त्याचबरोबर विशेषतः विकासाच्या दृष्टिकोनातून रेल्वे सेवा जाळं आणखीन मोठ्या 5000 किलोमीटर नवे रेल्वे मार्ग आपण तयार करतोय. वंदे भारत, अमृत भारत, नमो भारत ट्रेनचा विकास आणि निर्मिती देशातच होतीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असताना सांस्कृतिक जागरणाची प्रक्रिया देखील वेगवान करतोय. काशी कॉरिडॉर आहे, अयोध्येतील राम मंदिर आहे, या सगळ्या सांस्कृतिक वारशांचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी विशेष निधी यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारचा एक वेगळ्या पद्धतीचा संकल्प, ज्याला मोदीजींची गॅरंटी असं म्हणतो आपण. समान नागरिक कायदा असावा ही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अपेक्षा होती, गेल्या 70 वर्षात पूर्ण झाली नाही. आता हा कायदाच देशभर लागू करण्याचा संकल्पही आम्ही या निमित्ताने करत आहोत. आणि म्हणूनच बऱ्याच बऱ्याच गोष्टी या संकल्पपत्रात आहेत. थोडीशी मोठी प्रेस नोट, मोठी मुद्दे आहेत, आणखीनही मुद्दे सांगता येतील, पण इतक्या सगळ्या विचार करून, सर्व गोष्टींचा अभ्यास करून हे संकल्पपत्र आम्ही सादर करतोय. काँग्रेसने नेहमीच फक्त एक, मला आजही आठवतं आणि सोलापूरकरांचं म्हणून मुद्दाहून ते आठवण करून देतो, कारण सोलापूरशी संबंधित तो विषय आहे. ज्यावेळी सोलापूरचे सुपुत्र असे म्हणत जाणारे सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते निवडणुकीच्या आधी, 2004ची गोष्ट, म्हणजे काँग्रेसचं धोरण किती खोटं असतं याचं प्रत्यंतर उदाहरण. 2004 साली त्यांनी मोफत विजेची घोषणा केली शेतकऱ्यांना निवडणुकीच्या आधी, आणि मोफत विजेची घोषणा केल्यानंतर तशा पद्धतीचे एक वीज बिल, शून्य बिलाची वीज बिल शेतकऱ्यांना दिल्याचे फोटो सगळे छापून आले. शेतकऱ्यांना आनंद वाटला, लोकांनी भरभरून मतदान केलं काँग्रेसला. निवडणूक झाल्यानंतर जुन्या थकबाकीसह बिल आली. काँग्रेसच्या लोकांनी नेत्यांना विचारलं, काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष म्हणाल्या ती तर प्रिंटिंग मिस्टेक होती. ही काँग्रेसची खोटारडेपणाची हद्द होती, जाहीरनाम्याबद्दलची भूमिका होती. या उलट मोदीजी म्हणतात आणि तीच सर्वसामान्यांना मोदीजींची गॅरंटी वाटते. मला असं वाटतं या भूमिकेतनं एक संकल्पपत्र जे दिल्लीत जाहीर झालं ते अधिकाधिक लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि त्या भूमिकेतनं आज तुमच्यापर्यंत इथे आलोय. त्यासाठी आज या विषयाची मांडणी केली. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, शक्यतो संकल्पपत्रावरतीच आपण बोलूया, काही आवश्यक असतील इतर असतील तरीही बोलूया.
आता उल्लेख केला की 2014 पूर्वी महाराष्ट्रात सर्वाधिक शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या. आता देखील एक 8 दिवसापूर्वी रिपोर्ट जाहीर झालाय, त्याच्यामध्ये देखील पुन्हा तोच उल्लेख आहे की महाराष्ट्रात सर्वाधिक आत्महत्या झाल्या म्हणून. त्यावर तुम्ही काय उत्तर द्याल?
असं हा,
आणि दुसरं मला जोडून एक विचारतो म्हणजे परत दुसऱ्यांना संधी मिळेल. आपण खूप मोदींच्या गॅरंटीचे मुद्दे सांगितले. सोलापूर महापालिकेमध्ये गेल्या 5 वर्षापासून महापालिकेत भाजपची सत्ता आहे. तुम्ही टॉयलेट बाथरूम पासून सगळ्या गोष्टींचा उल्लेख केला, मात्र सोलापुरात एक साधं टॉयलेट देखील भाजपच्या सत्तेच्या कालावधीमध्ये महापालिकेने बांधले नाही. या दोन्ही प्रश्नांची उत्तरे हवे.
मला असं वाटतं ही निवडणूक लोकसभेची आहे, त्यामुळे आपण लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात बघूया. पहिला मुद्दा, ज्यावेळी महापालिकेच्या निवडणूक येतील त्यावेळी महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीने काय काय केलं त्याचा इत्यंभूत हिशोब, कुठल्या घोषणा केल्या, कुठल्या गोष्टी पूर्ण केल्या, काय काय संकल्प प्रत्यक्षात आणले, जी आश्वासनं 5 वर्षापूर्वी दिली होती त्यापैकी किती आश्वासनं केली, याचा लेखाजोखा 100% तुमच्यासमोर मांडण्यात येईल, त्याबद्दल शंका बाळगायचं कारण नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल ज्यावेळी विषय राहिला, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत अत्यंत संवेदनशीलतेने या सरकारने भूमिका मांडली. ज्या स्वामीनाथन आयोगाबद्दलचा नेहमी उल्लेख केला जातो, जो 8 वर्ष काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये एका अर्थाने दडपून ठेवला होता, तो काँग्रेसच्या कार्यकाळातला स्वामीनाथन आयोग भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातल्या सरकारने, पंतप्रधान मोदीजींच्या सरकारने ते स्वीकारलं आणि त्याचा स्वतः उल्लेख माझ्या अहवालाचं स्वीकारला असा स्वतः उल्लेख टाइम्स ऑफ इंडिया सगळ्या दैनिकात स्वामीनाथन आयोग स्वतः स्वामीनाथन यांनी लिहिला होता. त्यामुळे त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या जीवनात बदल घडावेत सकारात्मक, आपण अनेक गोष्टीवर चर्चा करू शकतो. मी मोठी जंत्री देऊ शकतो. 5 वर्षामध्ये वाढलेला हमी भाव, इतर सगळ्या अन्य गोष्टी ज्या प्रमाणात खरेदी सरकारने या मोठ्या प्रमाणात केली गेली, या सगळ्यांची जंत्री दिली गेली. त्याच्याही पलीकडे जर अशा प्रकारची एखादी कोणी अशी घटना घडत असेल तर ते दुर्दैवीच आहे. पण शेतकऱ्यांच्या विकासासाठी सर्वाधिक प्रयत्न जर आणि अत्यंत प्रामाणिक प्रयत्न झाले असतील तर या 10 वर्षामध्ये झाली. ही वस्तुस्थिती आपल्याला नोंदवावी लागेल, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. इकडे
साहेब, आपण जर म्हणतो ना, पण मागच्या दोन खासदारांचे प्रश्न बाबतीत सोलापूरमध्ये वारंवार प्रश्न उपस्थित केला जातो. जर मोदींचं एवढं काम असेल तर दोन वेळा सोलापूरच्या खासदारांची उमेदवारी का बदलली? आणि दुसरा मुद्दा, 2 मिनिट, दुसरा मुद्दा की दोन्ही खासदार ह्या प्रचारात दिसत नाही असं काँग्रेसचा आरोप आहे.
मला असं वाटतं,
आणि तिसरा विषय की हे भाजपचं सरकार अदानी आणि अंबानीचं सरकार आहे असं काँग्रेसकडून टीका होत जाते, हे बडबडचं सरकार आहे.
मला सांगा, काँग्रेसकडनं वेगळी अपेक्षा म्हणजे काँग्रेस असं म्हणणार का की नाही हे सरकार छान चाललंय? आता काँग्रेस आहे, काहीतरी शोधून काढावं लागणारच आहे, घुसपट काढावं लागणारच आहे. मला सांगा, काँग्रेस प्रणित ज्यावेळी राजस्थान सरकार होतं, अडाणीचे प्रकल्प ते नव्हते का हो? मोठ्या जोरात सुरू होते. किंवा आजही जिथे कुठे काँग्रेस सरकार आहे त्या ठिकाणी अडाणी अंबानीचे प्रोजेक्ट सुरू नाहीत का? त्याचं काँग्रेसने उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळे ज्यांच्याकडे बोलायला काहीच नाही अशा पद्धतीचे आरोप करणं, अशा पद्धतीची टीका करणं हे काँग्रेसचं म्हणजे किमान मुद्द्यावर तरी त्यांनी चर्चा करावी, पण तेही बोलण्यासारखं नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे आरोप काँग्रेसला करावे लागतात ज्यात कुठल्या प्रकारचा दम नाही.
दुसरीकडे आणखी तुम्ही काहीतरी विचारलं, दोन खासदार असं आहे की दोन, मला वाटतं आजच आत्ताचे खासदार प्रचार दुपारी होते, त्यामुळे असं आहे की ज्यांना बघायचंच नाहीये, एकदा तुम्ही डोळ्यावरती पट्टी बांधली की समोर अंधारात दिसायला लागतो, तशा पद्धतीचे चित्र आता आहे.
दोन खासदार
काही नाही, दोन्ही खासदार कामात आहेत आणि शेवटी संघटनेमध्ये कुणाला उमेदवारी द्यायची, भारतीय जनता पार्टी काही काँग्रेसमध्ये ती एकच काँग्रेस सारखं मक्तेदारी की आमच्याकडे सोनिया गांधी, सोनिया गांधी राहुल गांधी, राहुल गांधी नंतर आता काय करतो, किंवा अगोदर राजीव गांधी मग सोनिया गांधी, अशी जी घराणेशाहीची परंपरा इतर सगळ्या राजकीय पक्षात असते, या उलट भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे की अत्यंत सर्वसामान्यातल्या अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातल्या सोलापूरच्या बाबतीत तर खरोखर सोलापूरकर हे गोरगरीब शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं शहर आहे आणि अशा गोरगरीब कष्टकऱ्यांच्या शहरामध्ये त्याच्याशी नाळ जोडणारा, त्याच्याशी संलग्न असणारा अशा एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला उमेदवारी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. हे भारतीय जनता पार्टीमध्येच घडू शकतं. भांडवलशाही ती असते ज्याचे वडील मुख्यमंत्री असतात, आई काही ना काही असते आणि परंपरेने घरात वर्षानुवर्ष सत्ता चालत आलेली असते, अशाला पुढे उमेदवारी मिळणं त्याला भांडवलशाही म्हणतात, जे काँग्रेस होतात.
त्याचा उल्लेख बेरोजगारांच्या अनुषंगाने कुठलाच नाहीये. काय राहून गेला की संकल्पामध्येच नाहीये?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी तुम्हाला सांगतो ना, असं आहे काँग्रेसला सत्तेत यायचंच नाही, ते येणार नाही त्यांना माहिती आहे, त्यामुळे वाटेल त्या घोषणा करणं हे त्यांचं काम आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, आणि तुम्ही सगळे स्मार्टफोन वापरणारे लोक आहात, अतिशय हुशार पत्रकार आहात, त्यामुळे मी माझी माहिती सत्य की तुम्ही चेक करा गुगलवरती. गेल्या वर्षभर महिन्याला 12 लाख PF ची खाती उघडली जात आहेत आणि तुम्ही सगळे पत्रकार आहात, PF चं खातं तेव्हा उघडलं जातं ज्यावेळी एखाद्याला रोजगार मिळतो. दुसरं, बेरोजगारीचा दर हा गेल्या अनेक वर्षातला बेरोजगारी आणि महागाई, तुमचा प्रश्न येण्याआधी मीच उत्तर देऊन टाकतो, हा गेल्या अनेक वर्षातला सर्वाधिक कमी आहे. याचा अर्थ असा आहे की म्हणजे शेवटी काय आणखी नवीन उद्योग तर आले पाहिजे, त्याचे अनेक विशेष प्रयत्न चालू आहेत, अनेक स्तरावर प्रयत्न चालू आहेत. आज स्टार्टअप मध्ये जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे आपण आहोत. आज स्टार्टअप मध्ये तिसऱ्या क्रमांकाचे तेव्हा आपण होतो ज्यावेळी इथे उद्योग सुरू होता, एक उद्योग पोषक वातावरण तयार होतं आणि त्यातलं जे उद्योग पोषक वातावरण तयार होतं त्यातलं नवे रोजगार निर्माण होत असतात. गेल्या 10 वर्षात सोलापूरकरांनी सगळ्यात जास्त भोगले काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये. अनेक महत्वाची पदं, मुख्यमंत्री पद, अनेक महत्वाची पदं सोलापूरकरांना होती, पण सोलापूरकरचे तरुण, सोलापूरकरचं प्रेम हे ग्रॅज्युएट झालं की बाहेर जायचं नोकरी, कुठेतरी पुण्या, मुंबई, औरंगाबाद किंवा बाहेर आणखी कुठेतरी जायचं. आज ते चित्र बदलायला लागलंय, बदलेल पुढच्या काही काळामध्ये.
त्यामुळे बेरोजगारीचा मुद्दा विसरलेला नाही, तर किंबहुना एक चांगलं धोरण ज्यातनं रोजगार, आणि म्हणून मी आकडेवारी सहित तुम्हाला सांगितलं, 3 लाख आल्यानंतर सांगतात, मी आता सांगतोय चेक करा, महिन्याला 12 लाख पीएफसी अकाउंट आता उघडली जातात महिन्यात.
साहेब, इकडे.
हा बोला.
सोलापुरात लिंगायत समाज जास्त मोठा, जास्त प्रमाणात आहे.
वाचवण्याबद्दल बोलण्याचा अधिकार आहे का, हा पहिला प्रश्न आहे. या देशामध्ये संविधानाची मोडतोड करत आणीबाणी आणणार काँग्रेस होतो. कुठल्याही पद्धतीचा विचार न करता सरसकट विरोधकांची सरकार बरखास्त करण्यातील शपथ वापरून ही संविधानाची मोडतोड होती. एका समाज घटनेत एका महिलेला 70 वर्षाच्या शहाबानूला न्याय देता आला नाही, न्यायालयाने जो न्याय दिला त्यावेळी त्याची तो त्यासाठी घटना दुरुस्ती करणं ही केलेली काय होतं, काय काँग्रेस आरोप आहे तुमचा संविधान, ही संविधान तेच मला ऐकायचं होतं म्हणून ही संविधानाची मोडतोड हेला म्हणतात. ज्यांनी वारंवार संविधानाची मोडतोड केली, अनेक उदाहरणं मी इतिहासात देऊ शकतो, त्या काँग्रेसने संविधानाच्या संरक्षणाबद्दल सन्मानाबद्दल बोलूच नाही, तो अधिकार नाही. मला गेल्या 10 वर्षामधलं पंतप्रधान मोदीजींनी अशा प्रकारे बरखास्त केलेली एक सरकार दाखवा, एकही घटना घडलेली नाही. आणि सारखं जे काँग्रेसने पाप केलं त्याबद्दल सांगा, असं एकही उदाहरण नाही. त्यामुळे काँग्रेसने मुळात या विषयावर बोलण्याचा काँग्रेसला अधिकार असतो.
Sir.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.